Shimla mirchi की ढोबळी मिर्ची, तुमच्याकडे ह्याला काय बरे म्हणतात? तर त्याचं झालं असं, जेव्हा ब्रिटिशांनी भारतात Shimla mirchi आणली तेव्हा ती पहिल्यांदा शिमल्यात पेरली, त्यामुळे ह्याला Shimla mirchi असं नाव पडलं. तर ह्याच्या बेढब जाड आकारामुळे महाराष्ट्रात ह्याला ढोबळी मिर्ची असं म्हटलं गेलं. आयुष्यात कोणाबरोबरही जुळवून घेताना आपण बऱ्याच गोष्टी पोटात घालत असतो. अगदी तसंच बटाट्याचं सारण ह्या ढोबळी मिरचीच्या पोटामध्ये ढोबळमानाने ॲडजस्ट करायचं. शेवटी अनुभव म्हणजे तरी काय हो, आपण ढोबळमानाने घेतलेले निर्णयच. ढोबळी मिरची खाल्ल्याने हाडे मजबूत होतात, पचनक्रिया सुधारते, हृदयविकार आणि उच्च रक्तदाब नियंत्रणात राहतो. ह्या भाजीचा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. तुम्ही अशी भरलेली ढोबळी मिर्ची करायला घेताय ना? Like, share, subscribe. धन्यवाद.